सप्तश्रुंगी गडालगत असलेल्या शीतकड्यावरून पस्तीस वर्षीय महिलेने उडी मारून आत्महत्या केल्याचा प्रकार शनिवारी सकाळच्या सुमारास उघडकीस झाला आहे. याबाबत माहिती अशी, शीतकड्यावरून एका महिलेने उडी मारल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी यांना मिळाली. ही माहिती सप्तशृंगी न्यास व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांना मिळाली. त्यांनी लागलीच गडावरील आपत्ती व्यवस्थापना पथकास ही माहिती देऊन शोध मोहीम राबविली. पथकाने अनेक तास मोहीम राबविल्यानंतर सदर महिला सापडली. या महिलेचे नाव मनीषा योगेश जगताप, वय वर्ष पस्तीस, राहणार जातपाडे, निमगाव, तालुका मालेगाव, जिल्हा nashik असे असून आपत्ती व्यवस्थापन पथकाचे मंगेश केदारे, संकेत नेवकर, सागर गावित, कृष्णा झोपले, नानाजी सोनवणे, ज्ञानेश्वर गावित, पराग कुलकर्णी या पथकाने शोध मोहीम राबविली. दरम्यान सदर महिलेस वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी अंती मृत घोषित केले आहे. शीतकड्यावरून उडी मारण्याचा घटना सातत्याने ठराविक अंतराने होत असल्याने ही बाब चिंताजनक आहे. या घटनेचा पुढील तपास वणी पोलीस करीत आहे. Lokshastra News साठी वणी प्रतिनिधी सागर मोर.